Hello everyone, good morning सगळ्यांना. सकाळचे सिक्स फॉर्टी फाईव्ह झाले आहेत आणि मी जाते एका इंडस्ट्रियल व्हिजिटला, जे माझ्या स्टडीज रिलेटेड आहे, म्हणून मला एवढं सकाळी लवकर उठावं लागतं आहे. ते ॲक्च्युली खूप लांब आहे उरणला, म्हणून मी आता सकाळी लवकर जाते. मला खूप ट्रेन चेंज करायचं आणि माझं फर्स्ट टाईम आहे, म्हणून थोडं लवकर निघालेलं बरं आहे. तर आपण संध्याकाळी भेटूया. मला पण माहीत नाही मी किती वाजता येईन, तर आपण संध्याकाळी भेटूया. Bye bye.
झाली भाजी, तेंडल्याची भाजी, चपात्या. आता यांचा डबा भरणार.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मी विद्या स्वागत करत आहे तुमचे माझ्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आता मी सकाळीच लादी पुसून घेत आहे. लादी पुसून घेतली की नंतर माझी बाकीची मग काय कामं उरत नाहीत. लास्टला लादी पुसते, मग सगळं होऊन जाते. बघा मंदिराकडे कसं काळं काळं झालंय ते. तेल चांगलं नाही आहे, ते तेलामुळे ना वातेने पूर्ण काळं काळं होऊन जातंय. इथे पण झालंय आणि तिथे स्वामींच्या तिथे दिवा लावते तर वरतीपर्यंत ती बघा वात कशी काळी काळी झळ झळ सारखी होऊन काळं काळं पूर्ण मंदिर झालंय. आता ते मी उद्या मंगळवारी जेव्हा देव स्वच्छ करणार ना तेव्हा ते मी सर्व करून घेणार. आज भूमी पण सकाळी लवकर गेल्या, त्यामुळे मला माझं पण लवकर उठणं झालं आणि डबा पण झाला. आज वांग्याची भाजी, भरलेली वांगी आणि चपात्या डब्याला दिल्या पण मिस्टरांना. गॅस वगैरे सगळं क्लीन झालं, स्वच्छ सर्व. आता आता घर पण सगळं व्यवस्थित क्लीन झालं. अकराला पाच मिनिटं आहेत बघा आता, आणि माझी सर्व कामं झाली आहेत आता.
ओट भरण्याला जायचं आहे तिकडे, मग मी आता तयार होते, साडी नेसून मग तुम्हाला माझा लुक दाखवते. चला मग फायनल लुक, सिंपल साधी आपली तयार झाली आहे मी.
ओट भरण्याला साडी नेसून तयार झाली. कशी वाटते मला साडी नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कशी साडीमध्ये दिसते ते सांगा आणि साडी मला कशी व्यवस्थित चांगली नेसता येते तेही सांगा. मी व्यवस्थित तयार होऊन मग ओट भरण्याला नि निघणार होती. एक माझी फ्रेंड पण आहे खाली, ती पण येणार होती, तिला फोन करणार, मग ती फोन करून वरती माझ्याकडे येणार आणि मी दोघीजणी एकत्रच ओट भरण्याला जाणार होतो. टायमिंग होता पाच ते नऊचा होता, पण आम्ही मैत्रिणीने बोललो होतं जरा लवकरच या, त्यामुळे आम्ही लवकर चाललो होतो. आता मी काय ब्लॉग कंटिन्यू करू शकते नाही. आता भूमी कुठे गेली गेली होती उरणला, तिकडचे व्हिडिओ ती दाखवते.
सीवूड स्टेशनचा खूप फेमस मॉल आहे. सीवूड स्टेशनला अटॅचच आहे. तर तिथून तिकडे एक मिस्टर डी आय वाय करून होता शॉप, खूपच चांगलं होतं. नंतर तिथे फूड कोर्ट पण ग्राउंड फ्लोअरलाच आहे. खूप मोठा मॉल होता आणि खूप मस्त मॉल होता. तुम्ही एकदा व्हिजिट केला पाहिजे. खूप स्वस्त पण आहेत, खूप सारे व्हरायटीज ऑप्शन्स तुम्हाला मिळतील तिथे. नक्की नक्की व्हिजिट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कसा वाटला. बरोबर सीवूड स्टेशनच्या इथेच आहे. Please please do visit.
सकाळची सुरुवात अशी आहे. डबा बनवायचा चालू आहे माझा.
भरलेली वांगी बनवायची आहे, त्याच्यासाठी वांगी कापते. सकाळी सकाळी जरा थंडीमुळे लेट उठलं की सर्व गडबडच होते. वांगी खूप छान आहेत, एकदम कवळी कवळी. चार चार भाग याचे करून घ्यायचे. भरलेली वांगी बनवते, त्याच्यासाठी हे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, कांदा, कोथिंबीर आणि ही माझ्याकडे होती आता ती खरा हे होणार म्हणून मी आता ती वापरून टाकते. मला बाहेर जायचंय म्हणून मी वापरून टाकते. ती ही आलं लसूणची पेस्ट थोडीशी. त्याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. हा काळा मसाला जरा तिखट आहे ना म्हणून सर्व हे कांदा, शेंगदाण्याचं कूट, आलं लसूणची कोथिंबीर सर्व एकत्र करून मसाला टाकते. हा जरासा तिखट आहे त्यामुळे हा जरा हा काळा मसाला, हे लाल तिखट आणि ही काश्मीरी पावडर आणि हे मीठ. मीठ थोडंसं टाकते, थोडंसं गूळ टाकते. थोडं गूळ टाकलं ना की जरासं त्याला छान हे येतं. गॅस चालू करून घेते. सकाळी सकाळी खूप गडबड होते, सुचत नाही काय करायला. हे सर्व चांगलं मिक्स करून आपण त्या ह्याच्यामध्ये भरायचं, वांग्यांमध्ये भरून टाकायचं. कढईमध्ये तेल गरम करायला टाकते आणि वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. घेते वांग्यांमध्ये. गरम झालं, आता एक एक वांग आपण त्याच्यामध्ये सोडून देऊया. वांगी चांगली अशी हल हलवून घेऊ. हे बघा छानपैकी भाजली आहेत ती, लाल लाल कलर आलाय त्याला. त्यानंतर हा मसाला आहे तो सर्व त्याच्यामध्ये घालून पाणी घालते थोडंसं, असं ग्रेव्ही टाईप बनवायचे, म्हणजे जरा लपथप बनवायची आहे. वांगी शिजवायला दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे चपात्या करायला ठेव घेते पटापट. सर्व चपात्या करून घेते पटापट. वांग पण इथे शिजायला लागले बघा. चपात्या करायला घेते आता. करायला ठेवलं ना, गरम आहे, हात बीत घातला तर भाजून जाईल मला. हे तूप उरलेलं होतं ना, गुलाबजामुन तळले त्यातलं यूज करून टाकते. वांगी मस्तपैकी शिजले आता. मिस्टरांचं सकाळी सकाळी ते चालू असतं त्यांचं, आपलं कधी काय काही त्यांचा फोन चालूच असतो आपला, त्याला काय हेच नसतं. कामावर असू दे नसू दे, रात्री एक दोन त्यांच्या साईटवर जसं काम असतं तसं तसं इन्स्ट्रक्शन द्यायला लागतात, तसं तसं त्यांचे फोनवर आवाज वाढतच असतो त्यांचा. किती छान वांग तयार झालं बघा, मस्तपैकी छान झालं, छान झाली वांगी तयार. हे बघा एकदम मस्त. आता मिस्टरांना देते खायला. आपण वांगी भरते बघा, किती छान मस्त वांगी तयार झाली. छानपैकी वांगी तयार झाली आहेत. डब्यासाठी आता ही वांगी, चपाती आणि पपई भरायची आहे. हे बघा पपई, चपाती. रेडी डब्बा. आणि भांडी घासायची आहेत, भांडी घासून घेते. पाणी आहे तसं पटापट कामं करून घेतली बरी वाटतात मला. पाणी असताना पा-, कामं होऊन पण जातात पटापट, नंतर कंटाळा येतो करायला. असते टाकी भरलेली तरी सुद्धा.
चला मग या ब्लॉगचा इथेच एंड करत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.